इकडे बघ. Hello friends, welcome to my new video. काय घेतलं ते हातात? काय? कुठं चालली तू?
ठीक आहे माझ्या
तू कुठं चालली? कुठं चालली तू?
तुझे करू का माझ्या सखी? मी अजिबात लाजत नाही.
लाजत नाही, रडत नाही, ठेवून देते, पॉलिश करायचंय.
होळीच्या
कुठं चालली पण? चला, पडशील.
का खाल?
आणि आता आम्ही चाललेलो आहोत ब्लाऊज शिवायला टाकायला लग्नाच्या साडीवरची. हाय शिव. आणि ऊन पडलेलं आहे आणि शिवात्मजा पण चाललेली आहे आमच्यासोबत. पुढे बघ, समोर बघ. चल.
मम्मी नको ना.
ते बाहेर बांगड्या दाखवा बरं.
मम्मी नको बिलू.
आवडला का तुला बॅट बॉल? घरी जाऊन खेळू. हा. आणि आता आम्ही रेडी झालेलो आहोत आणि आम्ही कुठे चाललेलो आहे? शिव, कुठे जायचं आपल्याला?
मम्मी नाही सांगू.
नाही का? आणि शिवात्मजाचा मूड ऑफ आहे, कारण शिवात्मजाला घातलेली आहे फ्रॉक आणि तिला घालायची होती जीन्स, म्हणून तिचा मूड ऑफ झालेला आहे. तर म्हणून चिडचिड चालू आहे मॅडमची. तर आता आम्ही चाललेलो आहोत गडंगनेर खाण्यासाठी आणि गडंगनेर खाण्यासाठी चाललेलो आहोत मढीला. म्हणजे काकीची बहीण आहे, त्यांच्याकडे चाललेलो आहोत. तर शिवात्मजाचा आत्ता मूड ऑफ झालेला आहे आणि आता माहीत नाही पुढं कसं होणार शिवात्मजाचं. आणि आणि
नाही.
नो. आणि शिवात्मजाला फ्रॉक अजिबात आवडत नाही, पण तिला खूप छान दिसतात फ्रॉक, पण तिला आवडत नाहीत. आणि मला असं वाटतं कधीतरी म्हणजे चेंज म्हणून शिवात्मजाने फ्रॉक पण घातली पाहिजे, पण तिला अजिबात आवडत नाही. तिला असं जीन्स, शर्ट, टॉप असं असं आवडतं तिला. आणि मला असं वाटतं कधीतरी तिने फ्रॉक घालावी. तर आता आम्ही रेडी झालेलो आहोत आणि आम्ही जाणार आहोत, निघणार आहोत थोड्याच वेळात.
आणि मगाशी तुम्ही याच्या आधी बघितलंच, आम्ही म्हणजे ब्लाऊज शिवायला टाकण्यासाठी गेलो होतो तिथे. म्हणजे तिने ते पार्लर पण आहे आणि त्याच काकू हे पण करतात, म्हणजे ब्लाऊज वगैरे पण शिवतात आणि पार्लर पण आहे त्यांचं. तरी शिवात्मजा आतमध्येच आली नाही त्यांना बघून. शिवात्मजाला वाटत होतं की मला हॉस्पिटलमध्येच घेऊन आलेत, म्हणून शिवात्मजा आतमध्ये पण आली नाही. एवढी रडत होती जोरात की बस. आणि त्याच्या खालीच तिथं स्टेशनरी स्टोअर आहे, तर तिथं पण म्हणजे थोडं सामान घ्यायचं होतं, तर तिथे पण ती आतमध्ये आली नाही, बाहेरच स्टूल टाकून बसली होती. म्हणजे शिवात्मजाचा हा फोबिया कधी कमी होणार आहे तेच माहीत नाही. म्हणजे अनोळखी ठिकाणी किंवा असं नवीन ठिकाणी शिवात्मजा अजिबात मिक्स होत नाही आणि म्हणजे डायरेक्ट रडायलाच सुरू करते जोरजोरात. तर माहीत नाही कधी ही सवय बंद होणार आहे शिवात्मजाची. म्हणजे आम्ही बऱ्याच ठिकाणी घेऊन जातो तिला, असं नाही की सगळ्यांना असं वाटतं की आम्ही तिला घेऊन जात नाही, पण आम्ही तिला सगळीकडे घेऊन जातो, पण तरी तिची ती सवयच बंद होत नाही आहे, म्हणजे मिक्स होत नाही ती लवकर. आता तुमची पण मुलं अशी करतात का? तसं प्रत्येक बाळ वेगळं असतं, प्रत्येक बाळाचा स्वभाव वेगळा असतो, सवयी वेगळ्या असतात. पण तुमचं बाळ असं करत असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. शिवात्मजा तर असंच करते प्रत्येक ठिकाणी आणि प्रत्येक वेळी असंच करते. आणि हे बघू शकता किती छान फ्रॉक दिसते शिवला. शिव.
मला फोन नाही घालते.
आणि हे बळजबरीचं हसू आहे. आणि मी देखील साडी घातलेली आहे आज. तर म्हटलं चला, अशी तर साडी कधी घालणं होत नाही, पण या निमित्ताने म्हणजे साड्या वापरण्यात तरी येतात म्हणून साडी घातली आज. आणि सर्दी अजून आता जवळपास 8-10 दिवस झाले, तर पण आमची सर्दी अजून पण बरी, तर 8-15 दिवस झालेत पण सर्दी अजूनही बरी होत नाही आहे, म्हणजे अजून पण फरक नाही आहे, कफ पण आहे. आणि शिवात्मजाचं असं झालं आहे ना, तिला एक दिवस ताप आला पहिले आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे एकदम थोडी सर्दी झाली आणि त्यानंतर तिसऱ्या दिवसापासून डायरेक्ट कफ झाला तिला. म्हणजे हे व्हायरलसाठी असं पण नाही आहे की बरेच दिवस सर्दी आणि त्यातून कफ होतोय, असं पण नाही, डायरेक्ट कफ पण होऊ शकतो. म्हणजे खूप डेंजर व्हायरल आहे आणि पोस्ट व्हायरल सिम्पटम्स तर इतका विकनेस वगैरे आहे ना, तर म्हणजे जेवढी काळजी घेता येईल ना आपल्याला तेवढी घेतली पाहिजे. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा, पुढे दाखवते तुम्हाला मी कुठे जातोय कसं वगैरे ते सगळं. तर स्टे ट्यून.
तर इथं माझ्या आत्याचा मुलगा आणि काकांचा मुलगा आलेले आहेत. आम्ही सगळे सोबत जाणार आहोत. रेड शर्टवाला जो आहे तो माझ्या आत्याचा मुलगा आहे आणि ब्लॅक शर्टवाला काकांचा मुलगा आहे. म्हणजे ज्या काकांच्या मुलीचं लग्न आहे तिचा हा भाऊ आहे. तर आम्ही आता सगळे जाणार आहोत. चला तर मग. आणि ही आहे नवरी, हिचं लग्न आहे. तर आम्ही चाललेलो आहोत केळवणला.
ज्यांना ज्यांना फेमस व्हायचंय. शिव इकडे हाय कर पटकन इकडून.
मी बघतोय तुला मग.
मी बघतोय तुला मग.
पोरींसारखं बोलत जाय तू.
आवाज टाकायचा काय बोलणार ना सांग. मग आम्ही असं तर फार भूक लागलेली म्हणायचं, पण आता काय मी कंट्रोल केलं.
गडंगण्यासाठी चाललेलो आहे, टाकलंय आधीच.
कुठं एकटीच एकटीच कुठं गड
व्हिडिओ होईल बाई माझा.
बघाय मागून डोकं आहे का
ते मग
इथं आहे ना, मग इथं आहे आरू दीदीचं घर.
हाय कर आरू दीदीला. चला चला पुढं.
हे बाळा ते नाही
नाही करायचं मग घरी.
का बरं आपलं मामा गेला तिथे दिवस ठेवते का दीदीचं.
माझा आई फोटो काढते, आई आई फोटो काढते माझा. निघला.
मावशी
नाही जरा मावशी मी
मावशी गाणं.
तिला बसायचं ह्याच्यावर. हा एक मिनिट थांब, बाप्पा करायचा
ती पत्ती, ती पत्ती. नाही नाही, पडू दे पडू दे.
दोन्ही तुझ्याच आहेत सायकल.
हा. नाही, काय नाही, पडू दे पडू दे.
तर आम्ही मढीला जातानाच हे एक धामणगावची देवी एक आहे, तिथे दर्शन घेण्यासाठी थांबलो आहे.
त्याच्यामुळे मला आवाज टाकावा लागेल.
तर हे पाथर्डी तालुक्यामध्ये आहे, म्हणजे जे इकडं नगर जिल्ह्यामध्ये राहतात त्यांना माहिती असेल.
आवाज तुला काय म्यूट करायचं
तर खूप छान असं देवीचं मंदिर आहे आणि आम्ही दर्शन घेण्यासाठी उतरलो इथं.
गडावर काय नाही, तिकडे गडावर गाडीत आहे पाणी आपल्याकडे नाहीये. त्या मावशीच्या घरी जायचं, अजून एक बाय आहे ना, तिथं पाणी प्यायचं.
बघू शकता किती छान असा मुखवटा आहे आणि आज काहीच गर्दी नव्हती, म्हणजे एकदम छान दर्शन झालं आमचं.
ओके परत केलं वाटतं पहिल्यापासून चालू. जाऊ दे, मर्ज करतो नंतर. अरे ती काय काय
ओ
आंबावर बसत हा मावाली येस.
हात लावतो.
तसं नसतं. ती बाया असते का? मग ते फिरत नाही ते आम्ही. चल काय चप्पल नव्हती का आणली तू? थांब, पळू नको मग तुला गडावर.
व्हिडिओ खराब होईल. युट्यूबला टाकत शांत बसतो मी.
आरूचं टाकन मी आवाज.
आणि आता आम्ही पोहोचलेलो आहोत मढीमध्ये.
घे तिला आता पोलिसाच्या ताब्यात देऊन टाक.
तर तुम्ही बघू शकता इथे मंदिर दिसतंय आणि किती छान आणि मोठं मस्त मंदिर आहे. आधी वर जाण्याची सोय नव्हती, पण आता डायरेक्ट आपण वर जाऊ शकतो, कारण लिफ्ट पण बसवलेली आहे.
चला ते आले.
आणि आता आम्ही वर जाणार आहोत.
व्हिडिओ चालू.
आता वरून बघा किती छान असं सगळीकडं हिरवंगार झाडं आणि डोंगर दिसतोय मस्त. आणि इथं देखील आज जास्त गर्दी नव्हती, म्हणजे रविवार होता तरी पण गर्दी जास्त नव्हती. आणि ही आहे आरू. त्या आई चालली शिवात्मजासोबत, त्यांनी सोबत आहे नवरीबाई.
आरू तिथंच थांबली ती.
खूप छान असं वातावरण होतं. म्हणजे ऊन उतरल्यानंतर गेलो होतो आम्ही संध्याकाळी, तर ऊन पण नव्हतं आणि मस्त थंड हवा होती, खूप छान वाटत होतं. आणि इथे छान असं आम्ही दर्शन घेतलं.
नमुने ती बघती.
हे एलिफंट बघ शिव.
इकडून ये, इकडून तो पडशील ती मस्त पाय टाक ना पाय.
इकडे इथून.
एलिफंटचा लेक धर बरं. कुठे सोन जा आरू दिदीच तिथं फोटो काढा. तिथे दोघी उभा राहा तुम्ही जा. ते बघ तिने कसं पकडले. असं पकड, असं पकड शिव, असं पकड त्याला. ते बघ हिने दीदीने कसं पकडलंय बघ. त्याच्यावर वर नसतं बसायतील त्या दात ते नाहीत का ते दात. तिला नको बसू. इकडे
इकडे बघ.
इथं कर, इथं बघ, इथं केलंय दीदीने. नाही इथंच नाही करायचं. चला इकडं इकडं इकडे इकडं आरू आरू इकडं.
आरुष, आरुष इकडे.
शिव कुठे?
आणि इथे ओळख असल्यामुळे आम्ही तिथे त्यांच्या ऑफिसमध्ये त्यांनी आम्हाला बोलवलं होतं, तर आम्ही ऑफिसमध्ये जाऊन बसलो होतो. आणि इथे शिवात्मजाला खूप तहान लागली होती, तर शिवात्मजा नुसतं पाणी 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 चालू होतं. तर आम्ही इथे थोडा वेळ बसलो होतो, कारण ती जी ओळखीचे आहेत काका ते अजून आले नव्हते. आणि इथे शिवात्मजाचे मामा पाणी घेऊन आलाय तिच्यासाठी.
पण हे फिल्टरचं म्हणजे याचं वाटतं जारचं चालेल.
चांगलं लागतंय का?
चांगलं नाही.
आणि इथं पोहोचलो आम्ही मावशींच्या घरी आणि त्यांनी खूप छान तयारी केली होती केळवणची आणि इथे असं केलं आहे स्वागत. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा.
स्टॉप करा आता.
थोडंसं बाहेर
थोडा वेळ थांबा. तिला म्हणा थोडा वेळ. अरे ते याच्यात
हे बघ, मला लाथ मारू मारू हे बघा नको लावलंय.
देतो इकडे बॅग आहे तिथं, त्याची चावी आहे ना तिथं याच्यात आहे, त्याची चावी आणली का मी तुला देतो.
आता या साईडला घ्या बघ.
इकडे
आरो इकडे या.
फोटो घेतोय का?
मामाकडे जाय, उभा राह, उभा राह ना मग. तुला सायकल द्यायची ना, तुला सायकल द्यायची ती.
तुम्ही आता झाकण काढू का मग? आता तर तुम्ही जाऊन बसा
पण ते
तुम्ही जाऊन तिथं ते ताटापर्यंत पण घ्या आणि इकडे अश्विनीची kelvan तिकडे पण येऊ द्या खाली, नंतर वरती वरती केळवणला पण या फोटो घेते बरं.
बरे असं कर.
परी पुढं बघ.
कमून रोड आलाय काय ते साईड काढून
आणि तिथं आम्ही काढू ना मासा गाव घालतो ना तिला. देवाला आता मस्त
बाप्पा करणार आहे. हे दूध दूध खाऊ दे.
व्हिडिओ घ्या. ऐ, तिथं बस, इथं. सरळ ये. तिथं बस.
त्या मावशी बशी बस जाय.
तिथं मऊ कशी जाणार?
हा, ते ठेवून दे आता, तिकडे ठेव डायरेक्ट.
आरू पशी बस.
इकडे खाली बघा.
चल ना, ये.
मावशी
बाबा तुम्ही घ्या.
दोघी बस
नाही नाही, बस तुम्ही, बस तुम्ही, बस.
इकडे बस.
बघ, हे घे.
परी इकडे
आय आरो, तू तिला घे, तिला बरी घे.
अलीकडे अलीकडे नाही, पण पडत नाही.
हा हा, राहू दे, राहू दे, राहू दे, मावशी.
पुढं बघा पुढं.
हा, आता भारी फोटो येईल बघ.
पलीकडे
इकडे बघा, इकडे इकडे बघ.
शिव इकडे बाळा. परी पप्पाकडे बघ.
चालेल.
तूच नाही बघितलं तिने.
ए, घ्या का.
अंडा घालताय.
खाऊन घे, खाऊन घे. त्याच्यात आहे.
दुसरं
हा, एक मिनिट देतो.
जरा आहे आहे, थोडं थोडं.
देतो. हा, देतो.
घे तुला घे.
ठेवून द्या. बसू काय?
बर बर.
बसू का?
बस बस खाली तू.
पुढं बघ रे ते.
अंडा खायचा? हो हो.
ये रे इकडं, इथं बस ना.
थांबा, एक व्हिडिओ काढतो कसं.
या.
नाही, पिशवी घ्या ना.
बरोबर.
या लवकर ते रडायला.
ए, अंडा दे
ए, द्या ना हो तिथलं. मी वाटी आणते.
का अंडा?
व्हिडिओ.
खा खा.
अंडा आहे काय काय
तुलाच खायचं रे, तुलाच खायचं, तुलाच खायचं.
ते काय?
ते व्हेजिटेरियन घेते मी.
काकाकडे बघ, काकाकडे. आमच्या पिल्लाचे दगडच राहिले.
परी स्माईल.
झालं का?
हा, इकडे इकडे इकडे. त्या बघ त्या.
झालं पाहिजे.
हम्म.
घ्या घ्या किती
येडे आहे का तू? बघ तिकडे बघ.
वाटी नको देऊ.
इकडे बघा, इकडे पण बघा.
धर.
चांगल्या. परी कसं आहे टोमॅटो परी?
तिकडे बघ, असं कर, असं कर, असं कर, असं कर,
त्यामुळे ती बरोबर अंदाज काढून खाते, साईडचा पण टाकते बघा तुम्ही.
असं कर.
कशी बसली गपचूप आता. साडी.
तिकडं बिकडं नाही, इथं खायचं.
नाही हो, तिथं आमच्यासोबत खाते.
परी
चल चल बाई, याच्यात टाका.
नको तसलं. काय व्हिडिओ काढलाय का?
सांडू नको खाली, याच्यात सांडू. सगळा व्हिडिओ केला ना.
मासा गेली एक.
मला टाक बरं का.
घे ना एक वाटेतला टाकायचंय. पाहू का?
काय काय ना, काय ना, अरे सगळं खायचं. अरे आहे बघ सांडे.
ह्यो असा असतो करायला मध्ये मध्ये, त्याच्यामुळे मग
हा.
बस झालं.
इकडे फोटो काढायचा.
तिला भूक लागली रे.
पीठ बघितलं काय वहिनी मला हे लई नमुना झालाय आता ह्यो. ते फ्रॉक काढायचे.
मंदिर घेतलं.
उघडायचं काही उघड ना.
तो आता.
एवढी काय लाज होती की
बघ ते किती शांत आहे बघ, गव्हाचं आहे का बडबड.
किती वाढायचे ग? तीनच घेतले, तीनच झाले का?
हो. पुढचं काही नाही.
काय?
अशी
एवढा हात नाही भारी. हा.
परी.